हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग साठ. हे घर तुझं नाहीये, तारा म्हणाली. माझंच आहे, माझ्या डॅडचं, भाईचं, श्याम म्हणाला. कोण बोलतंय बघा. तुला माहीत तरी आहे का तू? तारा बोलतच होती की सोनालीने तिला मध्येच रोखलं. खबरदार ताई, यापुढे एक शब्दसुद्धा नाही, सोनाली म्हणाली. स्वतःच्या मुलाला आवर घाल आधी. तारा तणतणत तिथून निघून गेली. मॉम, हे सगळं काय चाललं आहे? माही म्हणाली. सोनाली काहीही न बोलता तिच्या रूममध्ये निघून गेली. भाई, माही श्यामकडे बघून म्हणाली. श्याम रागाने त्याच्या रूममध्ये निघून गेला. भाई थांब भाई, माही त्याच्या मागे जात म्हणाली. श्याम त्याच्या रूममध्ये येऊन रागाने सगळी रूम अस्तव्यस्त करत होता. भाई, काय करतोयस भाई? माही म्हणाली. तिला बघून श्याम थांबला आणि बेडवर बसला. भाई, माहीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. हे जसं समजतात तसं काही नाहीये माही. त्या दिवशी तर वहिनी माझ्यासाठी जेवण घेऊन आली होती, श्याम डोळ्यात पाणी आणून म्हणाला. मला सगळं माहीत आहे भाई, तू शांत हो प्लीज. आकाशने सगळ्यांच्या मनात पक्का गैरसमज निर्माण करून दिला आहे, माही म्हणाली. मला खूप त्रास होतोय याचा माही, म्हणून मी रात्रभर मित्राकडे थांबलो होतो, श्याम डोक्याला पकडून म्हणाला. तुला इतका त्रास होतोय तर विचार कर वहिनीला किती त्रास होत असेल, माही म्हणाली. वहिनी? मला तिला भेटायला हवं. या मूर्ख लोकांनी तिला किती काय काय सुनावलं असेल, असं म्हणत श्याम जागेवरून उठला. वहिनी माहेरी गेली नाहीये, माही म्हणाली. व्हॉट? माहेरी नाही तर मग कुठे गेली? मग कुठे? श्याम म्हणाला. चल, असं म्हणत माही त्याला घेऊन मॅन्शनबाहेर गेली. माही, आपण कुठे जातोय? श्याम म्हणाला. तुला वहिनीला भेटायचं आहे ना? माही म्हणाली. तुला माहीत आहे वहिनी कुठं आहे? श्याम म्हणाला. हो, माही म्हणाली. कुठे आहे वहिनी? श्याम तिला रोखून बघत म्हणाला. माही श्यामला घेऊन रुद्रच्या घरी आली. रुद्र पवार? श्याम आश्चर्याने माहीकडे बघत होता. वहिनी इथेच आहे, माही म्हणाली. दोघेही आत आले. सई गिरिजासोबत बोलत बसली होती. वहिनी, श्याम तिला पाहून म्हणाला. श्याम? सई त्याला बघून खुश झाली. श्यामने तिला मिठी मारली. I am sorry, माझ्यामुळे तुला खूप त्रास झालाय. आता बस. आता मी त्या आकाशला अजिबात सोडणार नाही, श्याम तिचे डोळे पुसत म्हणाला. श्याम, रुद्र पाठीमागून म्हणाला. Thank you, वहिनीला वेळेवर मदत केलीस, श्याम रुद्रला मिठी मारून म्हणाला. आपण बाहेर बोलू, रुद्र म्हणाला. मग दोघेही बाहेर लॉनमध्ये बोलत उभे होते. रुद्रने सई सोबत घडलेला सगळा प्रकार त्याला सांगितला. हे इतकं सगळं झालं आणि मला काहीच माहीत नाही, श्याम आश्चर्याने म्हणाला. हम्म. काही गोष्टी घडतात त्या आपण रोखू शकत नाही, पण त्या वारंवार घडू नये यासाठी आपण नक्कीच काळजी घेऊ शकतो, रुद्र म्हणाला. मी समजलो नाही, श्याम म्हणाला. एक काम कर, आकाशवर लक्ष ठेवायला सुरुवात कर, कारण हे एवढं डोकं तो लावू शकत नाही. यात नक्कीच कुणीतरी त्याचा गुरु आहे, रुद्र विचार करत म्हणाला. गीता? श्याम म्हणाला. नाही, ती फक्त प्यादा आहे, रुद्र म्हणाला. तिनेच तर येऊन घोळ घातलाय ना? श्याम म्हणाला. हो, पण तिला नक्कीच कुणीतरी हे करायला सांगितलं असणार, रुद्र म्हणाला. कुणी? श्याम म्हणाला. तेच तर आपल्याला पत्ता लावायचा आहे, रुद्र विचार करत म्हणाला. ठीक आहे, मी आणि माझे मित्र लगेच त्यांचा पाठलाग करतो, श्याम म्हणाला.
तुझ्यावर कुणालाही संशय येता कामा नये. रुद्र म्हणाला. नाही येणार. श्याम म्हणाला. चल. रुद्र म्हणाला. मग दोघेही पुन्हा आत येत होते की समोरून माही आणि सई आल्या. तुम्ही कुठे निघालाय? रुद्र माही आणि सईला बाहेर येताना म्हणाला. वहिनीला थोडी शॉपिंग करून देते. बाहेर पडल्यावर तिला थोडं तेवढंच बरं वाटेल. माही म्हणाली. ठीक आहे, सांभाळून जा. रुद्र म्हणाला. तसं तर त्यालाही माहीसोबत जावंसं वाटत होतं पण त्यांच्याबद्दल अजून कुणाला माहीत नसल्याने त्याने त्याच्या भावना मनातच दाबल्या. माहीने सईला बाहेर नेऊन खूप शॉपिंग करून दिली. सईला श्याम आणि माहीने सपोर्ट केल्यामुळे खूप बरं वाटत होतं. आता काहीही झालं तरी ती एकटी नव्हती. दोघीही छान टाईम घालवून मग परत आल्या. माहीने सईला पुन्हा रुद्रच्या घरी सोडलं आणि ती हॉस्पिटलमध्ये परतली. हॅलो भाई, तू कुठे आहेस? माही हॉस्पिटलमधून बोलत होती. माही, सिस्टर आम्ही बिझनेस टूरवर आहोत ना. राजू देवांशच्या फोनवरून बोलत होता. राजू भाई, तुम्ही आत्तापर्यंत इतका बिझनेस टूर केलात, त्यात कधीच घराकडे दुर्लक्ष केलं नाही. माहीत आहे वहिनी देवांश भाईची किती आठवण काढतेय. माही कळवळून म्हणाली. माही, काय झालं? राजू जरा सिरियस होत म्हणाला. भाई असं म्हणून माहीने राजूला सगळं सांगितलं. भाई तुम्ही या ना इकडे. माही रडत म्हणाली. हे बघ माही, रडू नको, माझं ऐक. मी देवांशच्या ऑपरेशनसाठी चेन्नईला आलोय. त्याच्या पायाचं ऑपरेशन झालं आहे. अजून दोन दिवस त्याला हॉस्पिटलमध्ये राहावं लागणार आहे. नाहीतर इतक्या दिवसाचं केलेलं सगळं मातीमोल होईल. राजू म्हणाला. काय? भाईचा पाय ठीक झाला? माही डोळे पुसत म्हणाली. अजून पूर्णपणे नाही. त्याची पंधरा दिवसांची ट्रीटमेंट अजून बाकी आहे. त्यानंतर त्याचा पाय पूर्णपणे बरा होईल. यासाठी तो खूप मुश्किलीने तयार झाला आहे. आत्तापर्यंत त्याच्या ट्रीटमेंटसाठी मी खूप पैसा खर्च केलाय आणि त्याला धीर देत आलोय. या मोमेंटला देवांशला सईबद्दल कळालं तर तो सगळं सोडून तिकडे येईल आणि आत्तापर्यंत केलेल्या प्रयत्नांना काहीच अर्थ राहणार नाही. तुला समजतंय ना मी काय म्हणतोय? राजू म्हणाला. येस भाई. माही म्हणाली. माही, सईची काळजी घे. मी परवाच देवांशला घेऊन येतोय. राजू म्हणाला. हो भाई. माही म्हणाली. मला हे सगळं रुद्रला सांगायला हवं. माही मनाशीच म्हणाली आणि तिने रुद्रला फोन करून सगळं सांगितलं. राजू बराबर बोलतोय. सईसाठी देवांश सगळं सोडून येईल. त्याला रोखायला हवं. रुद्र म्हणाला. कसं? माही म्हणाली. आपण सईला त्याच्या ट्रीटमेंटबद्दल सांगू. रुद्र म्हणाला. पण भाईला तिला सरप्राईज द्यायचं होतं. माही म्हणाली. सरप्राईजपेक्षा देवांशचा पाय पूर्णपणे बरा होणं गरजेचं आहे. रुद्र म्हणाला. तुम्ही म्हणत आहात तेही बरोबर आहे. माहीला सगळं समजत होतं. सईची काळजी करू नको. ती आता माझी जिम्मेदारी आहे. रुद्र म्हणाला. तुम्ही आहात म्हणून तर मी निश्चिंत आहे रुद्र. माही म्हणाली. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात.